ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत या गेली अनेक वर्ष शहरात समाजकार्य करतायत. त्यांचे सामाजिक कार्य हे कौतुकास्पद असल्याचे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मालवण इथं म्हणाले.
सरकार पूर्णच्या पूर्ण हे भारतीय जनता पार्टीचं आहे. त्यामुळे यावेळेला मतदान करताना विचारपूर्वक करणं आणि मतदान फुकट नका घालू. त्यामुळे काही मंडळी मतदान जे मागतायत ती मागत का आहेत ते मला माहीत नाही. त्यामुळे त्यांनी खरं तर या सगळ्या विषयामध्ये बायस दिली पाहिजे होती. अतिशय चांगल्या कॅन्डिडेट नगराध्यक्षाच्या आहेत, आहेत की नाही? तुम्हीच सांगितलं म्हणून आम्ही तिकीट दिलं. एवढ्या चांगल्या कॅन्डिडेट की ज्या लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून सातत्याने वावरतात, याचा सुद्धा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे. सोपं नसतं. एखाद्या विषयामध्ये आपण लोकांपर्यंत जाऊन काय मांडतोय की या मालवणमधल्या असणाऱ्या अशा अनेक समस्या ज्या आहेत की ज्या समस्यांना खऱ्या अर्थाने न्यायाच्या भूमिकेपर्यंत घेऊन जाणारं एक नेतृत्व हे मालवण शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिलं गेलं पाहिजे, तुम्ही दिलं गेलं पाहिजे. आणि ही जबाबदारी मालवण शहरातील मतदारांची आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना पटवून सांगितलं पाहिजे.